नमस्कार, मी मकरंद घोडके, pune metro मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या असताना shivsena भाजपाची झालेली युती काही जणांच्या पथ्यावर जरी पडली असली तरी काही जणांच्या ती जिव्हारी लागली. नगर जिल्ह्यामध्ये ते घडलंय. श्रीगोंदा तालुक्यातून आता लोकसभेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेच्या वतीने तयारी करत असलेले घनश्याम शेलार यांनी युती झाल्यानंतर लगेचच पक्ष सोडण्याची घोषणा केली. त्यामुळं राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली. आपल्यासोबत ते स्वतः उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारूयात की त्यांनी हा निर्णय नक्की कशासाठी घेतला आहे.
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती झाली, त्याची घोषणा जी झाली त्याच्यानंतर maharashtraतल्या अनेक शिवसैनिकांना देखील त्याचा धक्का बसला. कारण मागच्या 4.5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे संबंध सगळ्या maharashtraने पाहिले. शिवसेनेचा त्या ठिकाणी उपमर्द करण्याची एकही संधी भाजप नेतृत्वानं सोडली नाही, तर भारतीय जनता पार्टीची टीका करण्याची शिवसेनेनं कुठलीच संधी सोडली नाही. कायम सडकून त्या ठिकाणी टीका म्हणजे विरोधी पक्ष देखील करणार नाही एवढं काम सत्तेत असून देखील शिवसेनेनं त्या ठिकाणी भूमिका मांडण्याचं काम केलं. विरोधी पक्षापेक्षाही परखड भूमिका ही शिवसेनेनं मांडली आणि ती शिवसेनेनं भूमिका मांडत असताना शिवसेनेनं कायम स्वबळाचा नारा दिला. पक्षाची वार्षिक अधिवेशन झालं आणि त्या वार्षिक अधिवेशनामध्ये ठराव झाला आणि त्या ठरावामध्ये सांगितलं गेलं की यापुढे भारतीय जनता पार्टीच्या बरोबर कुठलीही युती होणार नाही. 25 वर्ष आम्ही युतीत सडलो अशा प्रकारचं पक्षप्रमुखांनी सांगितलं आणि आता युती न करता स्वबळावरती maharashtra काबीज करायचा, maharashtraच्या विधानसभेवर भगवा फडकायचा अशा प्रकारची घोषणा केली आणि त्याच्यानंतर वारंवार सांगितलं गेलं. ते वारंवार सांगत असताना एकीकडे स्वबळावरती लढणार आणि maharashtra जिंकणार अशी भूमिका मांडत असतानाच त्या ठिकाणी मग शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, बेरोजगारांचा प्रश्न असेल, ह्या सगळ्या प्रश्नांबरोबर राज्यातल्या प्रश्नांच्या बरोबर राम मंदिरापर्यंतच्या प्रश्नावरती आवाज उठवला. पक्षप्रमुख थेट अयोध्येपर्यंत गेले आणि त्या ठिकाणी युती होणार नाही, भारतीय जनता पार्टीनं केलेले घेतलेले चुकीचे धोरणं याच्यावरती कायम हल्लाबोल करण्याचा कार्यक्रम केला. आणि म्हणून maharashtraतल्या शिवसैनिकाच्या मनामध्ये एक अशा प्रकारची भूमिका आली की आता कोणत्याही परिस्थितीत युती होणार नाही आणि आपल्याला स्वबळावरती लढायचं आहे. आणि म्हणून जे पक्षनेतृत्वाची आणि पक्षाची भूमिका होती तीच भूमिका कार्यकर्त्यांमध्ये जाऊन मांडण्याचा प्रयत्न केला. मग भारतीय जनता पार्टीनं घेतलेली जी चुकीची धोरणं ती सगळी धोरणं मांडत असताना भारतीय जनता पार्टीला चोरापर्यंत उपाधी देण्याचं काम देखील त्या ठिकाणी झालं. आणि मग आता युती झाल्यानंतर कालपर्यंत जे चोर होते त्यांना थोर म्हणून सांगायचं का हा प्रश्न खऱ्या अर्थानं सगळ्या कार्यकर्त्यांच्या समोर निर्माण झाला. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी हे सांगू शकत नाही, भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व चांगल्या पद्धतीने काम करतं हे बोलणं आम्हाला शक्य नाही आणि म्हणून shivsena सोडण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
मग हा निर्णय घेत असताना तुम्ही व्यक्तिगत पातळीवर हा निर्णय घेतला का बरं, पूर्ण दक्षिण नगर जिल्ह्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने जाळं कार्यकर्त्यांचं उभं केलं होतं, पदाधिकारी नेमले होते, ते सगळ्यांनी राजीनामा दिला?
श्रीगोंदा तालुक्यामध्ये जे जे पदाधिकारी होते त्या तालुक्यातले सर्व पदाधिकारी, तालुक्यातून जिल्ह्यावरती महिला आघाडीच्या ज्या संघटक होत्या त्या संघटक सुनीताताई हिरडे असतील किंवा उपसंघटक आशाताई शेलार असतील किंवा जिल्हा समन्वयक म्हणून मी स्वतः असेल, युवा सेनेचे जिल्हा समन्वयक म्हणून प्रकाशराव निंबोरे असतील, असं सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी पार्टी सोडण्याचा निर्णय त्या दिवशी आम्ही जाहीर केलेला आहे.
तुम्ही मला एक सांगा की तुमच्याबद्दल तुमचा राजकीय जो प्रवास आपण आतापर्यंत पाहिला, जो तुम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पार्टी असेल, rashtravadi congress असेल, इथं प्रदेश पातळीवर तुम्ही नेतृत्व केलेलं असताना सुद्धा shivsena हा पक्ष तुम्हाला कसा वाटला होता?
शिवसेनेच्या बाबतीमध्ये एक वाटलेलं होतं की त्यांनी एकीकडे स्वबळाचा नारा देत असताना भारतीय जनता पार्टीनं त्यांचा जो उपमर्द केला किंवा भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने ते विश्वासघात केला असं म्हटले, ते पाहिल्यानंतर मला असं वाटलं होतं की shivsena ही बाळासाहेब ठाकरेंची shivsena आहे, या शिवसेनेमध्ये एकदा बोललं तर पाठीमागं जाणार नाहीत अशा प्रकारचं वाटलेलं होतं. पण युती झाली त्याच्यानंतर निश्चितपणानं ही बाळासाहेब ठाकरेंच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेनेचं होतं त्या पद्धतीनं शिवसेनेचं आता राहिलेलं नाही. आणि खरं तर त्या ठिकाणी जर तुम्हाला युतीच करायची होती पुढे जाऊन तर 4.5 वर्षाची युती आणि त्या युतीच्या सत्तेमध्ये तुम्ही बसलेले असताना तुमचे काही मंत्री जरूर झाले, पण जर तुमचा बाणा कणखर होता, तुम्हाला युती करायची नव्हती तर मग तुम्ही युती करायलाच नको होती. आणि जर युती करायचीच होती तर मग सत्तेच्या माध्यमातून शिवसैनिकाला छोट्या छोट्या संध्या मिळत असतात. SCO काही शिवसैनिक झाले असते, काही शिवसैनिक तालुका पातळीच्या समित्यांवरती आले असते, त्यांचा मान सन्मान वाढला असता, त्याच्यातून काय बाकीचा विषय नसतो. परंतु त्या ठिकाणी मान सन्मान जो आहे तो कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं महत्त्वाचा आहे, तो तरी जपला गेला असता. पण दुर्दैवानं म्हणजे काय साधलं, भारतीय जनता पार्टीला विरोध करून काय साधलं? कारण शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुम्ही बोललात, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेच नाही, कार्यकर्त्यांसाठीची कुठली संधी त्या ठिकाणी तुमच्या हातात पडली नाही, मात्र तुम्हाला युती करावी लागली. याचा अर्थ असा आहे की shivsena कन्फ्यूज असल्यासारखी परिस्थिती झाली, शिवसेनेने युती केली, याच्यातलं नुकसान शिवसेनेचंच होणार आहे.
आता या निवडणुकीत काय होईल असं तुम्हाला वाटतं? लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही युती झालेली आहे, लोकसभा निवडणूक ही दोघं एकत्र लढणार आहेत दोन्ही पक्ष, काय होईल तुम्हाला?
परिस्थिती अशी आहे की गेल्या 4.5 वर्षामध्ये दोन्ही पक्ष एकमेकाशी ज्या पद्धतीनं वागलेत त्याच्यामुळं कार्यकर्त्यांची दुखवलेली जी मन आहेत, मग जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, खालच्या पातळीवरच्या सर्व निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते एकमेकाच्या विरोधात झुंजलेले आहेत. मग कार्यकर्त्यांनी एकमेकाच्या विरोधात लढाया केल्या. नगरच्या महानगरपालिकेचं उदाहरण घेतलं तर टोकाची टीका भाजपनं शिवसेनेवर, शिवसेनेनं भाजपवर केलेली आहे. मग एवढ्या टोकाच्या टीका करून एकमेकाला नामोहरम करण्याची कुठलीही संधी सोडलेली नाही.
मग वर सगळे एकत्र आले म्हणून खाली कार्यकर्ते एकत्र येतील अशी परिस्थिती राहणार नाही. आणि म्हणून याचं नुकसान भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती ज्या आधारावरती झाली याचं नुकसान दोन्ही पक्षांना होणार आहे, दोन्ही पक्षाला याचा फायदा होणार नाही.
मतदारसुद्धा काय स्वीकारतील युती नाही?
मतदारांमध्ये तर त्या ठिकाणी फार चुकीच्या पद्धतीचा मॅसेज याच्यातून गेलेला आहे.
बरोबर.
कारण ज्या दिवशी युती झाली त्या दिवशी सुद्धा अग्रलेख तुमचा विरोधातला होता. म्हणजे युती होईपर्यंत, युतीच्या दिवसापर्यंत तुम्ही एकमेकावरती टीका करत होता, अशा प्रकारची परिस्थिती होती. आणि म्हणून मतदारसुद्धा म्हणजे आता खरं तर या पद्धतीचं वागणं राजकारण करणारे नेते मंडळींना जर वाटत असेल की समाज वेडा आहे, तर अशा पद्धतीने समाजाला गृहीत धरून कुणी वागत असेल तर त्याचं उत्तर समाज मतपेटीतून दिल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या आता राजकीय भवितव्याबद्दल काय, तुम्ही काय इच्छा आहे?
आता कार्यकर्त्यांशी चर्चा विचारविनिमय माझा चालू आहे. कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करून एक 2-3 दिवसात आगामी कालखंडामध्ये निर्णय निश्चितपणाने घेतला जाईल. पण महाराष्ट्राचं हित, जिल्ह्याचं हित नजरेसमोर ठेवून निर्णय केला जाईल.
चर्चा आहे की तुम्ही rashtravadi काँग्रेसमध्ये जाणार आहात.
कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत त्या भावना समजावून घेऊन निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कोण देऊ शकतो, महाराष्ट्राच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून कोण चांगल्या पद्धतीचं नेतृत्व खंबीरपणानं पुढे जाऊ शकतं आणि कोणाच्या हातून महाराष्ट्राचं कल्याण होऊ शकतं, हा विचार निश्चितपणानं त्याला प्राधान्य दिलं जाईल आणि त्या पद्धतीनं जायचा प्रयत्न निश्चितपणानं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही हा सगळा निर्णय घेतलेला आहे. लोकसभा निवडणूक लढवण्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
मी तर इच्छुक म्हणून त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये बांधणी केलेली आहे. या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावापर्यंत घनश्याम शेलार हे लोकसभेचे उद्याचे उमेदवार असतील अशा प्रकारची भावना सामान्य माणसाच्या मनामध्ये होती. गेल्या 29 वर्षामध्ये मी या दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये राजकीय कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून फिरत असताना सगळ्यात जास्त वेळ मी दक्षिणेमध्ये दिलेला आहे आणि म्हणून या मतदारसंघातल्या गावागावापर्यंत माझा संपर्क आहे. गावागावातली माणसं मला ओळखतात, मी त्यांना ओळखतो, अशा प्रकारची परिस्थिती आहे. संपर्क आहे, इच्छा आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चाही वेगवेगळ्या पक्षातून होत आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी त्या पद्धतीने विचार करून लोकसभा निवडणूक लढवण्याच्या बाबतीत तर आजही माझी तयारी आहे.
हे होते घनश्याम शेलार, ज्यांनी आता सांगितलं आहे की लोकसभा निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेतच, पण आता राजकीय पक्ष कोणता असेल हे अद्याप फायनल होणं बाकी आहे. कॅमेरामन प्रतीकसह मकरंद घोडके, pune metro.